नमस्कार. आज आपण 2 नारळांपासून अगदी खुसखुशीत अशा नारळाच्या वड्या करणार आहोत. अगदी कोणालाही सहज जमेल अशी ही रेसिपी आहे. तर चला आता आपण नारळाच्या वड्या करायला सुरुवात करूया. हे बघा किती सुंदर झालेल्या आहेत आपल्या नारळाच्या वड्या, अतिशय छान आणि अतिशय खुसखुशीत. ह्या बघा एकदम खुसखुशीत नारळाची वडी. आता आपल्याला नारळाच्या वड्या करायच्या आहेत ना, त्याच्यासाठी हे मी हे गच्च असं खोबरं घेतलेलं आहे, तीन कप हे. आता हे 3 कप म्हटलं ना तर 2 नारळ आहेत. हे 2 नारळाचं हे चांगलं खवणून घेतलेलं आहे मी. हे 3 कप झालं हे. त्याची 2 कप आपण साखर घेतलेली आहे त्याच मापाने, जसं आपण हे घेतलेलं होतं ना त्याच मापाने 2 कप साखर, 1 कप मिल्क पावडर. आता ही दुधावरची साय आहे, ही घातलीत ना तर आणखी खुसखुशीत होते नारळाची वडी. आणि हे 2 कप दूध घेतलेलं आहे मी, सगळी पूर्वतयारी करून घेतलेली आहे आता. त्याच्यासाठी आता आपण सुरुवात करूया. आता मी शेगडी चालू करते आणि आता आपल्याला लो मिडियमवर करायचं आहे ना, 3, हां आता हे लो मिडियमवर आपण करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडं तूप टाकते. तर हे गरम होऊन देत पहिला. हे बघा आता ही सब मी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. याला संपूर्ण तूप लावून ठेवलेलं आहे या डिशला. आणि हे अगोदर करून ठेवायचं आपण, म्हणजे मग नंतर घाई व्हायला नको आपल्याला. हे पिस्ता आणि बदामसं ठेवलेले आहे आणि ही वेलची पावडर ठेवलेली आहे. चला आता आपण हे इकडे गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी छोटे 2 चमचे तूप घातलेले आहे आणि ह्याच्यामध्ये आता हे खोबरं घालून घेऊया आपण. गॅस मात्र मीडियमच ठेवायचा. आता हे चांगलं ढवळून घेऊया. आता हे बघा खोबरं चांगलं कोरडं होईपर्यंत ते परतत राहायचं आहे आपल्याला. ह्यातलं मॉइश्चर सगळं गेलं पाहिजे. तर 5 ते 6 मिनटं आपल्याला परतत राहायचं आहे. चला हे बघा चांगलं कोरडं झालं आहे आपलं, आता मॉइश्चर गेलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता हे दूध घालूया आपण आणि ही साय घालून घेऊया आपण दुधाची. जेवढी तुम्ही साय आणि दूध घालाल ना तेवढी वडी खुसखुशीत व्हायला मदत होते चांगली. आता हे चांगलं परतून घेऊया आपण. हे बघा आता हे दूध आटेपर्यंत आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे याच्यामध्ये, दुधामध्ये. तर 5 ते 7 मिनटं आपल्याला ह्याला लागतातच. हे बघा आता हे दूध सगळं आटायला लागलेलं आहे यातलं, आता हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. हे बघा आता चांगलं सुकायला आले. आता मी साखर घालून घेते याच्यात.
आता 2 कप साखर घातलेली आहे मी. तुम्हाला आता साखर कमी लागत असेल तर तुम्ही 1.5 कपचा घालू शकता. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे परत आपल्याला. हे बघा, आता साखर घातल्यामुळे आपल्याला वाटतंय पातळ झाले म्हणून, पण आता हे चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे ढवळत बसायचं आहे, यातलं पाणी संपूर्ण जाईपर्यंत साखरेचं. हे बघा, आता आपलं थोडं सुकत आलेलं आहे साखरेचं पाणी. अजून आपल्याला 2-3 मिनटं त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही शिजवाल ना तेवढ्या वड्या खुसखुशीत होणारच आहेत आपलं. हे बघा, आता पाणी आपलं आटलंय आणि आता ह्याच्यात आता मिल्क पावडर आपण टाकून घेऊया 1 कप, आणि ही चांगली ढवळून घेऊया. आता मी वेलची पावडर टाकून घेते. आता 1 चमचा वेलची पावडर टाकून घ्यायची आणि आता घट्ट होईपर्यंत आता आपल्याला परतत बसायचं आहे. हे बघा, आता मिश्रण आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे. अजून 2-3 मिनटं तरी आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे गोळा घट्ट झाला पाहिजे. हे बघा, झालंय माझं आता चांगला गोळा घट्ट झालाय बघा. आता मी गॅस बंद करते आणि ट्रेमध्ये काढून घेऊया आपण. हे बघा, आता हे टाकून घ्यायचंय. आता ही प्रोसेस आपल्याला भरभर करायची आहे, नाही तर मग काय होतं नंतर नंतर ते सुकायला लागतं. हे बघा, आता स्पॅच्युलाच्या मदतीने आपल्याला संपूर्ण प्लेन करायचं आपल्याला. आता हे आपल्याला डेकोरेट करण्यासाठी आपण आता हे बघा, आता आपल्याला डेकोरेट जसं करायचं तसं आपण लावून घ्यायचं. हे बदाम पिस्ता. आता हे आपण परत याला हे करून घ्यायचं. हे बघा, मी आता हे सेट करून घेतले. आता हे कोमट आहे तोपर्यंत आपल्याला ह्याला फक्त कट मारून घ्यायचं आहे. आता प्रथम आपण मिडललाच घेऊया, नुसता कट मारून घ्यायचा आपण.
हे बघा, आता माझं झालेलं आहे संपूर्ण. आता वड्या पाडून झालेल्या आहेत. त्याला आपण थंड होईपर्यंत आता शांत बसायचं आपण. आता आता हा मी मगाशी कट मारला होता, आता हा त्याच्यावर परत एकदा आपण कट मारून या वड्या हे करून करायच्या. तर आज मी तुम्हाला नारळाच्या खुसखुशीत अशा वड्या करून दाखवलेल्या आहेत. तर तुम्ही एनी टाईम कधीही त्या वड्या करू शकता. एवढी सोपी रेसिपी आहे ही, कधीही कोणीही करू शकतात वड्या. तर आज माझा हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.